चाळीसगाव येथे उभारण्यात येणाऱ्या भास्कराचार्य इनोव्हेटिव्ह सेंटरच्या उभारणीच्या अनुषंगाने आमदार मंगेश चव्हाण यांनी अहमदाबाद येथील सायन्स सेंटरला अभ्यास भेट दिली. या भेटीत त्यांनी सायन्स सेंटरमधील विविध उपक्रमांची माहिती घेतली. भेटीची पार्श्वभूमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबई भेटीदरम्यान राज्यातील आमदारांना नाविन्यपूर्ण स्थळांना भेटी देऊन आपापल्या मतदारसंघात अशाच प्रकारचे उपक्रम राबवण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत आमदार मंगेश चव्हाण यांनी अहमदाबादच्या सायन्स सेंटरला भेट दिली. भेटीत सहभागी मान्यवर. आमदार मंगेश चव्हाण यांच्यासोबत या अभ्यास दौऱ्यात खालील मान्यवर सहभागी झाले होते. श्रीनिवास औंधकर, खगोलशास्त्रज्ञ प्रमुख, M G M A P J Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्र. नवनाथ सोनवणे, कार्यकारी अभियंता, जळगाव सार्वजनिक बांधकाम विभाग. प्रा doctor Vijay Sakpal, sir J J school of art. Snehal Tambulwadikar, संशोधक, लेखिका व इतिहासकार. धवल मलेशा, वास्तुरचनाकार. अतुल अडावतकर, संरचनात्मक अभियंता. जिजाबराव वाघ, उपशिक्षक, लेखक. सायन्स सेंटरमधील अनुभव. सायन्स सेंटरचे महाव्यवस्थापक डॉक्टर व्रजेश पारीख यांनी आमदार चव्हाण आणि त्यांच्या टीमचे स्वागत केले. त्यांनी सेंटरमधील विविध दालनं आणि उपक्रमांची माहिती दिली. आमदार चव्हाण यांनी सुमारे चार तास सायन्स सेंटरमध्ये घालवले. भास्कराचार्य इनोव्हेटिव्ह सेंटर. आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नांमुळे पाटणादेवी येथे भास्कराचार्य इनोव्हेटिव्ह सेंटर उभारले जात आहे. यासाठी राज्य शासनाने वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या सेंटरमध्ये भास्कराचार्य यांचे जीवन आणि गणितातील योगदान तसेच खगोल क्षेत्रातील त्यांचे संशोधन मॉडेलच्या स्वरूपात प्रदर्शित केले जाईल. यामुळे परिसरातील पर्यटनालाही चालना मिळेल. एकंदरीत आमदार मंगेश चव्हाण यांनी भास्कराचार्य इनोव्हेटिव्ह सेंटरच्या उभारणीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. gramastha liveचे संपादक किसनराव जोर्वेकर. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी आणि बबलू अहिरे, चाळीसगाव.